हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आपण आज भाजणीची तयारी करणार आहोत. तर मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि घरामध्ये फॅनखाली सुकायला घातलेले आहेत. चला तर मग आता आपण भाजणीची तयारी करू आणि त्यासाठी मी आता लागणारं साहित्य तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही आपलं याच्यामध्ये आपल्याला लाडू आणि शेव सर्व काही करायचं आहे. त्यासाठी मी ही डाळ घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, स्वच्छ 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेली आहे. आणि आता हे करणार आहोत आपण भाजणीची तयारी. चला तर मग तुम्हाला दाखवत आहे की भाजणीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ती मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करत आहे. तर मग भाजणीसाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे धुवून सगळं स्वच्छ करून. तर मग 1 किलो तांदूळ आणि आपल्याला हरभऱ्याची डाळ लागत आहे आतपाव. तर असं प्रमाण आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे पहा, 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि परत त्याच्यात आपण आतपाव हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मूग डाळ आहे, साबुदाणा थोडा, पोहे थोडे, धने थोडे आणि जिरे, असं हे प्रमाण आहे. आणि त्याची कृती म्हणजे तेल गरम करून त्यात मोहन घालायचं आहे, हळद, मीठ, तिखट आणि तीळ, ओवा हे पिठामध्ये मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि चकली तयार करायची आहे. तर असं ह्याची कृती आहे. तर पाहू शकता आता आपलं हे साहित्य काढण्याचं काम चालू आहे. तर आता हे मी तुम्हाला सांगितलं आहे प्रमाण. तर हे आहे आपले 1 किलो तांदूळ, आतपाव हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ, हे पाहू शकता. आता आपली झाली ही आतपाव हरभऱ्याची डाळ. आणि आतपाव हरभऱ्याची डाळ घेतल्याच्या नंतर आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे अर्धी वाटी, पाहू शकता तुम्ही. आणि सुंदर असे लाल सर आपल्याला छान असे गोल्डन कलरचा आकार येईपर्यंत मंद गॅसवर छान खमंग भाजायचे आहेत. सर्व धने, तांदूळ हे सर्व आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि एकत्र करून गिरणीमध्ये दळून आणायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम सुंदर चकली लागते याची, खूपच छान आणि टेस्टी ही चकली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि म्हणजे तुम्ही खरंच म्हणता आणि भाजणीची चकली खूपच छान लागते. खूप प्रकारच्या चकल्या आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहे. कोणी कशाच्या करतं, मुगाच्या डाळीच्या करतं, ह्याच्या करतं, पण भाजणीची चकली खाल्ल्याशिवाय चकली खाल्ल्यासारखी वाटत नाही. त्यासाठी तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि आपण पीठही आणलं तर खूप महाग मिळतं, त्याच्यापेक्षा एवढ्या ह्याच्यामध्ये साहित्यामध्ये खूप मोठ्या चकल्या होतात आणि आपल्याला काही जास्त साहित्य पण लागत नाही. जे घरात अवेलेबल आहे त्यामध्येच आपली ही चकलीची भाजणी तयार होते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तर मग हे पहा किती सुंदर असं आपलं साहित्य निघलेलं आहे. हे पाहू शकता, आतपाव 1 किलो तांदूळ आहे, आतपाव हरभऱ्याची डाळ आहे, अर्धी वाटी मूग डाळ, थोडेसे हे आहेत पोहे आहेत, थोडेसे साबुदाणा आहे, थोडे धने घातलेत आणि जिरे घातलेत. चला तर मग माझा असा हा व्हिडिओ. आणि आता आपण हे भाजून मस्त गिरणीमध्ये दळून आणूया. आणि मग झाली आमची भाजणी तयार. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. हॅपी दिवाळी तुम्हाला सर्वांना. हे पाहू शकता. आणि हे आता आपण करणार आहोत याची तयारी, म्हणजे शेव काढायला. हे पण खूप प्रमाण चांगलं आहे. 1 किलो मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि 0.75 किलो हे घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेले आहेत. आणि त्याच्यात थोडेसे आपण धने घातलेले आहेत आणि जिरे घातलेले आहेत. आणि हे शेवसाठी मी वापरणार आहे. अशा प्रमाणाने जर केलं तर शेव एकदम कुरकुरीत होते. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही ह्या दिवाळीला, खूप छान शेव लागते. आणि मग तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही हे करू शकता. कारण हे तांदूळ जर घातले तर कुडकुडीत म्हणजे कुरकुरीत शेव होते, जास्त अशी ही होत नाही. जर तुम्हाला कुरकुरीत शेव असं आवडत असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ही चालली आहे आमची भाजणीचं काम, दळण्याचं काम सुरू. तर नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.